नमस्कार मंडळी, आपल्या लाडक्या गणूबाप्पाचे आगमन होत आहे. बाप्पाला प्रिय असणारे मोदक आज आपण स्वतःच्या हाताने बाप्पाला खाऊ घालणार आहोत. चला तर मग साहित्य आणि कृती बघूयात. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी घेतलेला आहे दोनशे ग्रॅम पनीर, त्याचबरोबर पन्नास ग्रॅम मिल्क पावडर, चार चमचे दळलेली साखर, काजू, पिस्ता, बदाम आणि रोज पेटल यांचे छोटे छोटे काप केलेले आहेत, एक चमचा साजूक तूप, दोन थेंब पिवळा रंग आहे, नाही घेतला तरीही चालेल, अर्धा चमचा वेलचीची पूड आहे, त्याचबरोबर पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या आहेत. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पनीर घेऊन व्यवस्थित असं छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर अशा प्रकारे असलं पाहिजे. आता आपण कढई मंद गॅसवर ठेवायची आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. लगेचच पनीर, मिल्क पावडर आणि साखर हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे ते थोडंसं असं पातळ होऊ लागतं, त्यातली साखर विरघळायला लागते, छान असा सुगंध यायला लागतो या मिश्रणाचा. हळूहळू पाच ते सात मिनिटांनंतर याचा आपणच असा एक गोळा व्हायला लागतो. खूप जास्त कडक असा गोळा होऊ नाही द्यायचा आहे. हलकासा असा मलाईदार असा गोळा झाला ना की आपण याला थंड व्हायला ठेवून देणार आहोत. मिश्रण आता थंड झालेलं आहे. यामध्ये आपण दोन चमचे फूड कलर ॲड केलेला आहे. तुम्ही नाही घातला तरीही चालेल. याला हलका पिवळा रंग छान दिसतो म्हणून मी इथे वापरलेला आहे. यामध्ये वेलचीची पूड आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूट घालायचे आहेत. ड्रायफ्रूटसुद्धा ऑप्शनल आहेत. हलकंसं तूप लावून घ्यायचं आहे हाताला आणि हलक्या हातांनी आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करणार आहोत. चला तर मंडळी, आपल्या मोदकाचं मिश्रण छान असं रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. याचे तुम्ही गोल गोल छान असे लाडू बनवू शकता, पेढे सुद्धा बनवू शकता. माझ्याकडे हा मोदकाचा साचा आहे. छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यावर ठेवायचा आहे आणि ही बाजू आपण दुसऱ्या बाजूला पलटी करायची आहे, जेणेकरून यावर लावलेले ड्रायफ्रूट असतील किंवा रोज पेटल असतील ते छान असे बाहेर दिसतील. तुम्ही अस व्यवस्थित सर्व बाजूंनी जे जास्तीचं मिश्रण बाहेर येत आहे साच्यामधून ते काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हातांनी आपण दाब द्यायचा आहे यामध्ये. वाव, किती छान सुंदर रंग आहे या मोदकांचा. आपल्या बाप्पाला सुद्धा हे मोदक नक्की आवडतील. अगदी लहान मुलांना सुद्धा करायला लावलं तरीही चालेल. थोडीशी एकमेकांना मदत करून आपल्या लाडक्या गणूबाप्पाला आपण घरातच तयार केलेले सुंदर असे मोदक खाऊ घालूयात. मंडळी, तुम्हा सर्वांना रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.